संध्याकाळची वेळ होती. घराच्या ओसरीवर बसलेली सुमतीबाई शांतपणे आकाशाकडे पाहत होती. डोळ्यात पाणी होतं, पण ती थेंब गळू देत नव्हती. मनात कित्येक वर्षांच्या आठवणींचा महापूर उसळत होता. ती आठवत होती पती गेल्यावर शर तिने कशी कशी धडपड केली. गावातली प्रत्येक मजुरी, प्रत्येक काम तिने केलं. सकाळी शेतातली पेरणी, दुपारी लोकांच्या घरी भांडी घासायची, संध्याकाळी घरी येऊन मुलासाठी स्वयंपाक. आई, मला शाळेत जायचं आहे, छोटा आदित्य सांगायचा. हो बाळा, तू शिक, मोठा हो, ती डोळ्यात पाणी आणून म्हणायची. ती स्वतःचा जुना शाल वापरून आदित्यसाठी नवीन युनिफॉर्म घेत असे. स्वतः उपाशी राहून त्याच्या ताटात गरम भाकरी ठेवत असे. थंडीच्या रात्री स्वतःच्या अंगावरचा चादर काढून त्याच्यावर घालायची. त्याचं एक स्वप्न, माझा मुलगा मोठा अधिकारी व्हावा. वर्षानुवर्षांच्या कष्टांनंतर आदित्य कॉलेजला गेला, नोकरीला लागला. त्या दिवशी सुमतीबाईने देवापुढे गुडघे टेकले. आता बाळाचं आयुष्य सुखाचं जावो. थोड्याच काळात आदित्यचं लग्न झालं. नवीन सून आली. घरात लगबग वाढली. सुरुवातीला सगळं ठीक चाललं. सुमतीबाई दुरून त्यांचा संसार बघत होती. तिने स्वतः मागे सरकून घर त्यांच्या हाती दिलं. पण हळूहळू वातावरण बदलायला लागलं. आई, हे असं करू नका. आई, तुम्ही असं बोलू नका. आदित्य तिच्या सवयींवर नाराजी दाखवू लागला. सुनही नेहमी कटाक्ष टाकू लागली. सुमतीबाईला कोप्यात बसण्याची वेळ आली. जेवण वेगळी, कपडे वेगळे, बोलणं थंड. एका दुपारी वाद झाला. सून म्हणाली, तुम्ही घराबाहेर जा. हे ऐकून सुमतीबाईच्या पायाखालचं वाळू सरकली. आदित्य, तिने मुलाकडे पाहिलं. तोही मान खाली घालून गप्प होता. रात्री तिने छोटासा बॅग भरली. काही कपडे, पतीचा फोटो, देवाची मूर्ती, तेवढंच. गावाच्या बसस्टँडवर बसून ती बराच वेळ रडत होती. तिला आठवत होतं लहानपणी आदित्यला कसा हात धरून शाळेत नेलं होतं, कशी सायकल विकत घेतली होती, कशी पहिल्या पगाराचं स्वप्न पाहिलं होतं. मी काय चूक केली, ती स्वतःलाच विचारत होती. ती मंदिराच्या ओट्यावर पोचली. तिथेच राहायला लागली. देवाची आरती, मंदिर साफसफाई आणि लोकांनी दिलेला प्रसाद एवढ्यावर ती जगू लागली. मनात मात्र रोज ती मुलासाठी प्रार्थना करत असे, देवा, माझ्या आदित्यचं आयुष्य सुखाचं सुखाचं जावो, मला विसरला तरी चालेल. काही महिन्यांनी आदित्य मंदिरात आला. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. आई, त्याने हळूच तिचे पाय धरले. मला माफ करा, मी चुकीचं केलं. सुमतीबाईने त्याच्या डोक्यावर हात ठेवला. बाळा, आईच्या मनात राग नसतो. मी तुला नेहमी आशीर्वादच देते. सुनही मागे उभी होती. ती म्हणाली, आई, तुम्ही आमच्याकडे परत या, आम्ही चुकलो. त्या क्षणी मंदिराची घंटा वाजली. सुमतीबाईच्या डोळ्यातून अश्रू आले, पण चेहऱ्यावर हसू उमटलं. तिने देवाकडे पाहून धन्यवाद दिले. ती परत घरी गेली. आदित्यने तिच्यासाठी खास खोली तयार केली होती. घरात पुन्हा हसू परतलं. संबंधांची नवी सुरुवात झाली. आईच्या त्यागाची खरी किंमत मुलाला उमगली.